राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दौंड शहरातील कत्तलखाना रद्द करण्यासाठी तोंडी आश्वासन दिले आहे. मात्र यासाठी कोणतेही कागदोपत्री किंवा आदेश काढलेले नाहीत. त्यामुळे सरकारला हिंदुत्ववादी संघटनेने कत्तलखाना रद्द करा, अन्यथा हिंदू समाजाच्या तर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
रामकृष्ण हरी. आज सात ऑक्टोबर रोजी हजारो संख्येने दौंड शहरामध्ये जो अवैध कत्तलखाना एका अर्थाने उभा केला आहे, त्या कत्तलखान्याच्या विरोधामध्ये हजारो संख्येच्या हजारोंच्या संख्येने वारकरी संप्रदाय आणि सकल हिंदू समाजात एकत्र आला होता. आणि आमची एकच मागणी आहे, दोन हजार सतरा साली जो कत्तलखाना मंजूर झाला होता, ज्या जवळजवळ सत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाले, तो कत्तलखाना लवकरात लवकर वेगवेगळ्या गोष्टींसाठी वर्ग करण्यात यावा, कारण त्याचं बांधकाम पूर्ण झालं असल्यामुळं आम्ही अडीच महिन्यांपूर्वी माननीय मुख्यमंत्री यांना वारकरी संप्रदायाने मागणी केली होती की तो कत्तलखाना रद्द करण्यात यावा. माननीय मुख्यमंत्र्यांनी तोंडी आश्वासन सुद्धा दिलं की हा कत्तलखाना लवकरात लवकर रद्द केला जाईल किंवा तो वेगळ्या गोष्टीमध्ये वर्ग केला जाईल, पण अजूनही काहीही कागदोपत्री कारवाई झालेली नाही आहे. आणि आत्ता एक पत्र आले की ज्या पत्रामध्ये असा उल्लेख आहे की हा कागद कत्तलखाना रद्द झाला असून या प्रकरणी जो काही निर्णय असेल, त्या जे काही परवानगी असेल वेगवेगळ्या गोष्टींसाठी वर्ग करण्याची, तो निर्णय नगरविकास सचिवाचे प्रधान सचिव घेतील. त्यामुळं आमची अशी मागणी आहे सरकारला की सगळ्याच्या सगळं सरकारच्या हातात आहे, सरकारने लवकरात लवकर याबद्दल जी आर काढून पत्र देऊन हा कत्तलखाना रद्द झाला आहे असं घोषित करून तो वेगळ्या गोष्टींसाठी वर्ग करण्यात यावा.
सध्या जर पाहिलं तर राज्यात हिंदुत्ववादी सरकार असल्याचं सांगितलं जाते. मग हिंदुत्ववादी सरकारच्या काळातच जर हा कत्तलखाना रद्द होत नसेल तर मग तुम्ही जसं म्हणताय.
हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणूनच आमची हिंदुत्ववादी सरकारकडनं अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा कत्तलखाना रद्द करावा, अन्यथा हिंदू समाजाला त्याविषयी तीव्र आंदोलन उभं करावं लागेल.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.